ShriKrishna म्हणतात, जे भूतकाळात घडलं त्याचा विचार करून रडण्यापेक्षा येणाऱ्या भविष्यासाठी तयारी करणं चांगलं आहे. आयुष्यात कधीही कोणाला इतका वेळ आणि महत्त्व देऊ नका की तो तुम्हाला दुर्लक्षित करू लागेल. नेहमी लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्टीचं उत्तर वेळ देतो, म्हणून संयम ठेवायला शिका. जर लोक तुमच्याबद्दल खोटं बोलत असतील तर शांत राहा, कारण सत्य उशिरा का होईना पण समोर येतच. आयुष्यात प्रत्येकाला खुश करणं अशक्य आहे, म्हणून स्वतःसाठी जगायला शिका. चुकीचे लोक तुमच्या आयुष्यात येतात यासाठी की तुम्ही योग्य लोकांचं महत्त्व समजू शकाल. जोपर्यंत तुम्ही तुमची विचारसरणी मोठी करत नाही, तोपर्यंत तुमचं ध्येयही छोटं राहील. ज्या माणसात कृतज्ञतेची भावना असते तो कधीही गरीब नसतो. जगातली सर्वात मोठी संपत्ती म्हणजे तुमचा आत्मविश्वास, जो कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. नेहमी तुमच्या पराभवाला धडा समजा, शिक्षा नाही. तेव्हाच तुम्ही विजयाच्या जवळ पोहोचाल. जर तुम्ही प्रत्येकाला खुश ठेवण्याचा प्रयत्न केलात तर स्वतः दुःखी व्हाल. कधीही कोणाच्या चांगुलपणाचा फायदा घेऊ नका, कारण कर्माचा हिसाब नक्की होतं. आयुष्यात निर्णय घेताना भीतीला स्वतःपासून दूर ठेवा, नाहीतर पश्चाताप होईल. जे लोक तुम्हाला कठीण काळात सोडतात त्यांचा परत येण्याची वाट पाहू नका. खुशी पैशातून मिळत नाही, तर शांतता देणाऱ्या नात्यांमधून मिळते. जोपर्यंत तुम्ही स्वतःला माफ करत नाही तोपर्यंत तुम्हाला शांतता मिळणार नाही. चुकीच्या संगतीपेक्षा एकटेपणा चांगला, कारण एकटेपणा तुम्हाला स्वतःला भेटवतो. नेहमी तेच काम करा ज्यामुळे तुमचं मन खुश होतं, कारण तीच खरी यशस्वीता आहे. आयुष्यात समस्या नेहमी असतील, पण त्यांच्यापासून पळून न जाता त्यांचा सामना करायला शिका. जर तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगलं विचार करता तर विश्वही तुमच्यासाठी चांगलं विचार करतं. जे तुम्हाला समजत नाहीत त्यांना समजवण्यात वेळ वाया घालवू नका, ते वेळेनुसार स्वतः समजून जातील. जसं तेल संपलं की दिवा विझतो, तसंच कर्म संपलं की नशीबही नष्ट होतं. समजदार माणसं कधीही इतिहास घडवत नाहीत, ते फक्त इतिहास वाचतात. इतिहास तोच घडवतो जो आपल्या ध्येयासाठी वेडा आणि हट्टी असतो. माणूस जन्माला येतो तेव्हा त्याच्याकडे श्वास असतो, पण नाव नसतं, आणि मृत्यूच्या वेळी नाव असतं पण श्वास नसतो. या श्वास आणि नावामधील प्रवासाला आयुष्य म्हणतात. कान्हा म्हणतात, जेव्हा भक्तीत मन लागू लागतं तेव्हा समजा की तुम्ही भगवंताला निवडलं नाही, तर भगवंतानं तुम्हाला निवडलं आहे. ईश्वर फक्त मार्ग दाखवू शकतो, त्यावर चालणं हे आपलं काम आहे. नशिबाच्या रेषांवर विश्वास ठेवणं सोडून द्या. जेव्हा माणसं बदलू शकतात तेव्हा नशीब काय चीज आहे. काही गोष्टी सहन करायला शिकावं, कारण आपल्यातही अशा अनेक कमतरता असतात ज्या दुसरे सहन करतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्हाला बरंच काही शिकायला मिळालं असेल. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्री राधे कृष्ण लिहायला विसरू नका. स्वतःची काळजी घ्या. जय श्री राधे कृष्ण.